नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आणि प्रेक्षकांना एक नम्र विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी बेल आयकॉन क्लिक केलं नसेल तर प्लीज बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन चॅनलचं नोटिफिकेशन मिळेल. आज जो विषय घेते आहे तो <laughs> खालती कॉमेंट्समध्येच प्रेक्षकांनी दिलेला आहे, त्याच्यावर बोलत आहे. आज बऱ्याच जणांची मुलं परदेशात शिकत आहेत, काही जण जॉब करत आहेत आणि त्याच्यावर काहीतरी बोला. तर मध्यंतरी काही वर्षांपूर्वी म्हणजे Maharashtra टाइम्समध्ये एक लेख आला होता की पक्षी जाई दिगंतरा, पक्षी जाई दिगंतरा, आणि हा विषय दिला होता Maharashtra टाइम्सनी आणि त्याच्यावर अनेक वाचकांनी लेख लिहिले होते आणि बऱ्याच जणांनी म्हणजे बऱ्याच जणांनी त्याच्यावर जवळपास निगेटिव्हच लिहिलं होतं. त्या लेखांची मला आठवण झाली आणि मी माझा लेख काय लिहिला होता ते पण पुढे सांगतेच आहे की सगळ्यांनी लिहिलं होतं की आमची मुलं शिक्षणाला तिकडे गेली आणि शिक्षणासाठी एकदा तिथलं पाणी पिलं की आमची मुलं तिकडची झाली. आज 10-10 15-15 वर्ष मुलं तिकडे गेलेली आहेत आणि कुठं व्हिसाचं कारण सांगतात, कुठं रजेचं कारण सांगतात किंवा तेवढा ह्याचा खर्च परवडत नाही सांगतात आणि 8-8 10-10 वर्ष भारतामध्ये येत नाही, आईवडिलांना भेटत नाही. आणि आज पुण्याच्या आजूबाजूची किंवा मुंबईच्या आजूबाजूची जी गावं आहे ती बरीचशी रिकामी ओस पडत चालली आहे. मुलं परदेशात नाही तर मुंबई पुण्याच्याकडे धाव घेत आहेत आणि आज गावच्या गावं ओस पडत आहे. अगदी काही जणांनी तर आपल्या गावाचा नावाचा उल्लेखही त्या लेखांमध्ये केला होता. Empty nest syndrome म्हणजे घरट्यातनं पाखरू जे आहे ते आपलं पिल्लू आहे, उडालं आहे. मी मुलांना नक्कीच सांगू इच्छिते की भरारी नक्की घ्या. कुठलेही पालक आपल्या मुलाच्या भरारीसाठी कुठेही अडवत नाही, आपलं काहीही कारण सांगत नाही, उलटं पै पै करून मुलांना भरारी घेण्यासाठी उद्युक्त करतात, त्यांना प्रोत्साहन देत असतात. पण मुलांचंही कर्तव्य आहे, जेव्हा तुम्ही परदेशात जाता तेव्हा तुमची नाळ आपल्या देशाशी, आपल्या आईवडिलांशीही जोडलेलीच पाहिजे. आज तुम्ही वाचत असाल की किंवा टीव्हीवर बातम्यांमध्ये ऐकत असाल की USमध्ये सुद्धा खूप कडक धोरण अवलंबला जात आहे. तेव्हा असं नको व्हायला की परतीचे सगळेच दोर तुम्ही कापून टाकलेले आहेत. आज कुठल्याही देशामध्ये अशी परिस्थिती येऊ शकते. तेव्हा मुलांनी सुद्धा आपल्या बुद्धीचा, आपल्याही देशामध्ये खूप संधी उपलब्ध आहे, उच्च शिक्षण आपल्याही देशात मिळत आहे. आज आपल्याही देशामध्ये भरपूर तुम्हाला संधी, नोकरीमध्ये संधी आहे, संशोधनात संधी आहे. आपल्या बुद्धीचा, आपल्या काय म्हणतात संधीचा तुम्ही इथे आपल्या देशासाठी उपयोग करावा असं नक्कीच मला वाटतं. कारण आईवडील पण थकलेले असतात, त्यांनाही म्हणतात ना म्हातारपणी संध्या छाया भिवविती हृदया, त्यांना असं वाटत असतं की निदान म्हातारपणी तरी आपलं मूल आपल्याजवळ असावं आणि त्यात गैर काही नाही. मुलं जेव्हा वर्षोनवर्ष तिकडे जातात तेव्हा सुरुवातीला आईवडिलांना खूप अभिमान वाटतो की माझा मुलगा परदेशात आहे. चार जणांमध्ये सांगत असतात की माझा मुलगा परदेशात आहे, उच्च शिक्षण घेत आहे, माझी मुलगी इकडे आहे आणि तुम्ही कुठे आहात, तर आम्ही डे केअरमध्ये आहोत. असं जेव्हा आम्ही आजूबाजूला बघतो तेव्हा खूप असं हृदय पिळवटून टाकणारं असं म्हणजे म्हणतात ना मन हेलावून जातं. नक्की मुलांनी जावं, नक्की मुलांनी जावं, एक 4-5 वर्ष राहावं. आपण किती कॅपेबल आहोत जगामध्ये उभं राहण्यासाठी हे बघण्यासाठी नक्की जावं. तिथल्या संधीचा, तिथल्या शिक्षणाचा फायदा आपण आपल्या देशासाठी सुद्धा करायला हवा ना. तर तेव्हा हे पण मुलांनी लक्षात घ्यावं. माझा लेखाचं मी आता बोलते की जेव्हा पक्षी जाई दिगंतरा याच्यावर मी माझा लेख लिहिला होता आणि तो पण Maharashtra टाइम्समध्ये प्रसिद्ध झाला होता. पक्षी परतती घरट्यात, पक्षी परतती घरट्यात हे माझ्या लेखाचं शीर्षक होतं. आणि मला खात्री आहे तेव्हा मी माझा जेव्हा लेख प्रसिद्ध झाला तेव्हा बऱ्याच पालकांचे, वाचकांचे मला खूप त्याच्यावर अभिप्राय आले होते. मी खूप आशावादी, मी स्वतः आशावादी असल्यामुळे मी खूप आशावादी लिहिलेलं होतं की नाही, मुलं आपल्या मातीला, आपल्या आईवडिलांच्या संस्काराला विसरत नाही आणि एक दिवस ते घरट्यात परत येतातच. या घरट्याची ऊब एवढी मोठी असते, आईवडिलांचे संस्कार एवढे मोठे असतात की मुलं परत येतात. हे मी खूप विस्तृतपणे लिहिलं होतं उदाहरणं देऊन देऊन. तर आज व्हिडिओमध्ये एवढं मोठं सांगायला म्हणजे व्हिडिओ मोठा होईल आहे, म्हणून मग मी छोटं सांगते तुम्हाला की पक्षी परतती घरट्यात तेव्हा कुठल्याही पालकाने निराश होऊ नये की माझा मुलगा गेला आणि तिकडेच राहिला. तर एक म्हणतात ना, एक 2-4 वर्षांनी तरी मुलांनी नक्की यावं, कारण दरवेळेस तुमच्या आईवडिलांनाही तिकडे येणं शक्य होत नाही. तिथलं हवामान वयाच्या मानाने सोसवत नाही किंवा तिथलं बंदिस्त वातावरण म्हणा किंवा तिथलं हवामान, तिथलं सगळंच लाईफस्टाईलच इथल्यापेक्षा वेगळी आहे. तर मुलांनी मात्र आवर्जून आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी व्हिडिओ कॉल करणं म्हणजे भेटणं नाही. हे काय म्हणतात की नाही, हे फसवं जग आहे. तेवढ्यापुरतं समाधान वाटतं व्हिडिओवर बोलणं, फोनवर बोलणं, पण तुम्ही नक्की आईवडिलांकडे एक 2-4 वर्षांनी या, नक्की या. आणि आईवडिलांनासुद्धा सांगणं आहे की मुलं आपलीच असतात, तेव्हा ती परत नक्की येतील आहे. आणि कुठेही तुम्ही निराश व्हायचं नाही. जसं तुम्ही सकारात्मक राहून मुलांना तिकडे पाठवलं आहे तसंच सकारात्मक राहा की मुलं आपल्यासाठी नक्की परत येतील. आणि आपल्या म्हातारपणाची काठी म्हणत नाही आहे आता, तसे दिवस राहिलेले नाही आहे, पण आपल्याला एक भावनिक आधार देतील हे नक्कीच आहे. तर असा माझा लेखाचा हा शेवट होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.